ऑगस्ट महिन्यामध्ये आपली सुप्रीम कोर्टाची अंतिम ऑर्डर झाली, फायनल ऑर्डर झालेली आहे की तुम्ही मला 94 रिक्षा ज्या आहेत तुम्हाला सुरूच करायच्या. जवळजवळ 4 महिने होऊन गेल्या गोष्टी. त्यामुळे गावात लोक असं वेटिंगमध्ये आमचे सर्व रिक्षा चालक आज 6 महिन्यापासून ते असं वाट बघतात की या ऑर्डरचं नक्की काय झालं.
माथेरानमध्ये दशकानुदशकं सुरू असलेली हात रिक्षांची अमानवी प्रथा संपवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं 6 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र सरकारला 6 महिन्यात हात रिक्षा प्रथा पूर्ण बंद करून सर्व चालकांना ई रिक्षा द्याव्यात असा स्पष्ट आदेश दिला. मात्र आदेशानंतर 4 महिने उलटूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस हालचाल न झाल्यानं स्थानिकांमध्ये संताप आहे. माथेरानमध्ये एकूण 94 परवानाधारक हात रिक्षा चालक आहेत. यापैकी केवळ 20 जणांना प्रायोगिक स्वरूपात ई रिक्षा देण्यात आल्या आहेत. त्यातही येथील खराब रस्त्यांमुळं सर्व 20 ई रिक्षा सुरळीतपणे धावू शकत नाहीत. काही रिक्षा दुरुस्ती किंवा तांत्रिक बिघाडांमुळं गॅरेजमध्येच उभ्या आहेत. त्यामुळं उरलेल्या चालकांना आजही चढणीत हातानं रिक्षा ओढण्याची अमानवी मेहनत करावी लागते. जेव्हा सर्व 94 रिक्षा चालकांचे पूर्णपणे पुनर्वसन होणार नाही, तेव्हा ही अमानवी प्रथा बंद होणार तरी कशी, असा स्थानिकांचा थेट सवाल आहे. शनिवार रविवारी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते, परंतु ई रिक्षा कमी असल्यामुळं पर्यटकांसह विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. अलीकडेच एका गर्भवती पर्यटक महिलेला 2.5 तास रिक्षासाठी उभं राहावं लागल्याची घटना चर्चेत आहे. या तक्रारीनंतर RTOनं 2 स्वतंत्र रांगांचा निर्णय वैध नाही अशी ताकीद रिक्षा संघटनेला दिली. त्यामुळं स्थानिक नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी बैठक बोलावून स्थानिकांची बाजू ऐकून घेतली. दरम्यान काल प्रांताधिकारी, RTO अधिकारी आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करून त्यांची सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी लवकरच केली जाईल असं सांगितलं. स्थानिक नागरिक, विद्यार्थी आणि चालकांवर ओढावलेल्या ताणाचा विचार करून नगरपालिकेनं अखेर स्थानिकांसाठी राखीव रिक्षा लाईन सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. मात्र ही योजना फक्त तात्पुरती असून मूळ समस्या अजूनही सुटलेली नाही. आश्वासनं दिली जात आहेत, पाहणी दौरेही सुरू आहेत, मात्र वास्तव इतकंच सांगतंय की जोपर्यंत सर्व हात रिक्षा चालकांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. न्यायालयाचा आदेश स्पष्ट आहे, आता अंमलबजावणी ही तितकीच स्पष्ट आणि ठोस असणं आवश्यक आहे. माथेरानकर वाट पाहतायत निर्णयांची, कृतीची आणि खऱ्या बदलाची.